नमस्कार, आपण आहोत गंगापूर येथील निकालाच्या दरम्यान. जसाही उमेदवाराच्या निकालाचा कौल समोर येतोय, त्याच लगेच त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये जल्लोष बघायला मिळतोय. इथे जर आपण बघाल तर गुलाल हा सज्ज आहे, परंतु कार्यकर्त्यांनी 2 दिवसापासून व्हॉट्सअपच्या प्रत्येक ग्रुपला गुलाल आपलाच, गुलाल आपलाच हे स्टेटस ठेवत धुमाकूळ घातली होती. आपण शेंदुरवादा गणातील आणि गटातील काही कार्यकर्त्यांकडून उत्सुकता जाणून घेऊयात. आपण आहोत शेंदुरवादा येथील मतदार याच्यामध्ये. आपल्यासोबत आहेत राकेश रोडगे, जे रावसाहेब टेके यांचे खंदे समर्थक आहेत. काय सांगाल, जसाही अनाऊन्स होतोय, तुम्ही निकालाबद्दल काय प्रतिक्रिया द्याल?
आम्हाला खूप आनंद होतोय, कारण की गुलाल घेण्यासाठी आम्ही सज्ज तयार झालेलो आहे आणि आम्हाला खूप इच्छा आहे का रावसाहेब टेके आणि कृष्णा पाटील डोणगावकर यांचा विजयी हा संपूर्ण होणारच आहे.
काय सांगाल, मतदाराचा कौल कसा होता? धनशक्ती, जनशक्ती?
मतदाराचा कौल जो असा होता का हे रावसाहेब टेके 100% फुल होता आणि बोला. कृष्णा पाटील डोणगावकर पण यांचा कौल बी चांगलाच होता.
शेंदुरवादा गणामध्ये जवळपास 4,500 हे मुस्लिम मतदान होतं आणि त्या मतदानावरही कौल जास्त डिपेंड होता. काय सांगाल आपण?
नंबर 1 पे चला है हमने कृष्णा पाटील डोणगावकर को.
कृष्णा पाटील डोणगावकर.
हो, रावसाहेब टेके, कृष्णा पाटील डोणगावकर नंबर 1 पे चला है.
आपण जर बघितलं तर शेंदुरवादा सर्कलला फक्त मशाल हा पक्ष नसून रावसाहेब टेके हा स्वतः त्यांचं कार्य हा एक पक्ष समजला जातो. रावसाहेब पाटील यांचे खंदे समर्थक आहेत घोडके पाटील आहे आपल्यासोबत. काय सांगाल रावसाहेब भाऊच्या कार्याबद्दल? त्यांच्या प्रचारादरम्यान तुम्हाला लोकांच्या काय प्रतिक्रिया जाणून आल्या?
रावसाहेब भाऊना जे आता लोक पेरून ठेवलेलं आहे, न पक्ष न काही पाहता आज रावसाहेब पाटील टेके हा शेंदुरवादेमध्ये ब्रँड ठरलेला आहे आणि ब्रँड त्याच्या नावावर कृष्णा पाटील हे सुद्धा एकदम ब्रँड ठरलेले आहे आणि आम्ही गुलाल घेऊन ठेवलेला आहे. आता लगेच तयारी लागणार आहे आम्ही.
म्हणजे आपण अगोदरच तयारी निवडणुकी
पूर्णपणे त्या दिवशी संध्याकाळी रावसाहेब पाटलावर त्या दिवशी संध्याकाळीच करणार होते, पण त्यांची इच्छा होती बाबा भाऊ कधी जर नाही आले तर आपल्याला बी गुलाल खेळायचं नाही म्हणे, नाही तर त्यांच्या त्या दिवशी.
दोन्ही तुमचे सीट आघाडीवरती आहेत.
दोन्ही आघाडीवर आहे.
जनतेच्या प्रतिक्रिया काय जाणून घेतल्या तुम्ही जेव्हा प्रचार दरम्यान गेले होता?
जनता गाव फटाके चालू झालेले आहे, जनता गावगाव फटाके सुरू झाले.
दरम्यान आपल्याला जनतेचा काय प्रतिसाद वाटला रावसाहेब टेकेबद्दल? त्यांच्या कामाची पावती जर बघाल तर मागच्या 10 वर्षापासून ते निवडणुकीच्या तयारीसह पूर्ण सामाजिक कार्यामध्ये सक्रिय नेता म्हणून
आमदारांनी केलं एवढे काम त्यांना करून बसेल.
आमदार साहेबांनी एवढे कामं नाही केले सर्कलमध्ये, त्यांनी एवढे कामं करून दाखवले.
रस्ते असेल, जनतेचा प्रश्न असेल, खास करून अपघातांच्या त्याबद्दल काय सांगाल?
अपघातांचा काही बी अपघात हो, लग्न हो, कार्य हो, धरणावर हो, इकडं हो, कोणते बी जनतेनं त्यांना त्यांचं काम बरोबर दाखवून दिलं.
आपल्यासोबत गुरु धानोरा गावचे सरपंच आहेत, जाणून घेऊ त्यांच्याकडून.
आपल्यासोबत जामगाव सर्कलमधून आहेत. प्रथम आपलं नाव कळवा, काय उत्सुकता आहे तुम्हाला तुमच्या?
मी दादासाहेब राजेंद्र रोडगे, ग्रामपंचायत सदस्य, जामगाव. आज आमच्या गणामधून सुमित भाऊ मुंदडा यांनी 1350 मतांनी आघाडीवर आहे, त्यांचा विजय निश्चित झालेला आहे. आणि मालती लक्ष्मण भाऊ सांगळे हे बी 750 मतांनी आघाडीवर, यांचा पण विजय निश्चित झालेला आहे. आणि बळीराम भाऊ खताळ हे पण आघाडीवर आहे, यांचाही विजय निश्चित आहे. आणि अपक्ष कार्य आमचे अपक्ष उमेदवार अशा चांगल्या प्रमाणात त्यांनी काम केल्यामुळे या जनतेने यांचा कौल दाखवलेला आहे.
काय सांगाल, सुमित भाऊने मागील 5 वर्ष नव्हे तर पहिल्यापासून त्यांचं जे घराणं आहे ते पूर्ण सामाजिक कार्यासाठी ओळखलं जातं. मध्ये पक्षांतर्गत जे वाद झाले त्यांना अपक्ष राहावं लागलं आणि जनतेचा कौल कसा सांगाल तुम्ही याबद्दल?
हे बघा, त्यांचे वाद झाले ते काय झालं ते सगळं सर्वांना माहिती आहे. आता सुमित भाऊने घरातून गेल्या 5 वर्षापासून फार प्रमाणात चांगल्या प्रमाणात काम करत आहे. आमच्या गावामध्ये बऱ्यापैकी त्यांनी पूर्ण ज्या लोकांचे ऊस निघत नव्हते त्याला त्या रस्त्यांचे पूर्ण मुरुम टाकून ऊस आता त्या रस्त्यावरून ऊस जात आहे. आमच्या बगडी गावामध्ये कमीत कमी 3 वेळेस पूल मंजूर झालेला होता, 3 वेळेस पूल मंजूर झालेला होता तरी तो पूल बनवण्यात आलेला नाही. त्यानंतर सुमित भाऊ मुंदडा यांनी निवडणुकीच्या 10-15 दिवस अगोदरच 3 लाख रुपये घालून स्वतः वैयक्तिक खर्चातून त्या रोडचं काम केलेलं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, त्या रोडवरून कमीत कमी 400 एकर ऊस हा गंगापूर कारखान्याला आलेला आहे. त्यामुळं सुमित भाऊ मुंदडा यांचा विजय निश्चित होता, होणार आहे आणि राहणारच. आणि लक्ष्मण भाऊ सांगळे हे जुने शिवसैनिक आहे, त्यांनी फार त्यांचं पूर्ण आयुष्य शिवसेनेमध्ये दिलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला सांगतो, सांगळे भाऊ हा फार इमानदार माणूस आहे. सांगळे भाऊनी फार प्रमाणात काम केलेलं आहे, त्यामुळं सांगळे भाऊचाही विजय निश्चित आहे. एवढं बोलतो आणि थांबतो.
काय सांगाल, जिथं सरकारी योजना पोहोचण्या अगोदर सुमित भाऊची यंत्रणा पोहोचत होते, मागील 15 दिवसापासून प्रचार दरम्यान नागरिकांमध्ये तुम्हाला काय अनुभव जाणून आला?
सर्वसामान्याचा नेतृत्व आणि जे सुमित भाऊनी आश्वासन दिले होते, मी माझं वय 28 वर्ष आहे, 2-3 निवडणूक मी जवळून पाहिल्या, असा नेता होणं शक्य नाही. सुमित भाऊनी गोरगरिबाच्या घरी जाऊन सांगितलं का सो खर्चातून प्रत्येक गावात तुमचे 4 रस्ते, जे शेतलगत रस्ते आहे ना, लोकांनी एवढं भरभरून दिलं भाऊला, जे रस्ते काय तर लोकांनी एवढ्या अडचणी होत्या, गोरगरीब माय बनतेंनी आणि जामगाव सर्कलमध्ये सर्व समाजाच्या लोकांनी सुमित भाऊवर एवढा विश्वास दाखवला आहे. ही लीड कमीत कमी मला असं वाटतंय आता अंदाज पाहून 5000 मतांनी सुमित भाऊ निवडून येणार आहे. तसेच आमचे
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। सुमित भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
जामगाव गणामधील आमचे आदरणीय लक्ष्मण भाऊ सांगे यांना अख्खं आयुष्य गोरगरीब लोकांसाठी घातलं, कधी एक रुपया लोकांकडून घेतलं नाही, कमीलं नाही. आज बी बिचारे गरीब पत्र्याच्या घरात राहतात. 44 वर्ष राजकारणी, एकही राजकारणी असं नसन का ज्यांनी हे केलं. भाऊचं बी विजय नाही का मोठ्या लीडनं होत आहे. आम्ही सर्व जामगाव सर्कलमधील लोक अति आनंद उत्सव.
काय सांगाल, एकीकडे सुमित भाऊ होते, सुमित भाऊचा म्हणजे मिनी आमदार याच नावाने ते संबोधले जात होतात आणि त्यांना हरवण्यासाठी त्या गणामध्ये आमदार खासदार पूर्ण ताकदीने उतरले होते.
जे आमदार खासदार झाले त्यांचे आमदारासाठी पण आमचे सुमित भाऊनीच नाही का जामगाव सर्कलमध्ये लीड दिली. याच्या आधी भुमरे साहेब बी उभे होते तेव्हा सुमित भाऊने इमानदारीने नाही का पूर्ण नाही का काम केले, भुमरे साहेब ताकदीने काम केले, त्याचं फळ आज दिसत आहे.
सुमित भाऊ हाच एक पक्ष आहे का तुमच्यासाठी?
आमच्यासाठी फक्त सुमित भाऊच आमचा नेता आहे, पक्ष आहे, सारं काही आहे.
तर हे होतं जामगाव गणातील नागरिकांचा प्रतिसाद. आपण बघतोय की वाडगाव, सिद्धनाथ वाडगाव, सिद्धनाथ वाडगावातील मुद्देश वाडगाव मधील महाराज आपल्या सोबत आहेत.
आमच्या शिवरायांच्या आशीर्वादानं आमच्या वाल्मिक शिरसाट,
कोण होतं तुमच्याकडे उमेदवार? वाल्मिक शिरसाट.
हा, त्यांच्या सर्व लोकांनी मदत केली.
काय सांगाल वाल्मिक शिरसाट बद्दल?
घडीच्या वाऱ्यात वाल्मिक शिरसाट यांना लोकांनी विजय करणारे आणि त्या लोकांनी भाऊला ताण दिला, त्यांनी चांगले कामं केले, त्यांचे आम्ही आभारी आहोत. वाडगावामध्ये दोन ठिकाणी घटना घडल्या, भाऊ स्वतः त्यांनी अंमल पाटील दोन्ही शेख यांना साहेबांनी.
आपल्यासोबत गंगापूर सहकारी कारखान्याचे माजी डायरेक्टर आहेत, त्यांच्याकडून त्यांच्या गणातील कौल जाणून घेऊया. प्रथम आपला परिचय द्या.
मी देवीदास पाटील वाघ, मी गंगापूर कारखान्याचा माजी डायरेक्टर. आम्ही 2 महिन्यापूर्वीच इलेक्शन हातात घेतलं होतं आणि आम्ही ठरवून टाकलं होतं का आम्हाला मिनी आमदार म्हणून आम्ही सुमित भाऊची तारीफ करीत होतो पहिल्यापासून. आणि सुमित मुंदडांना कोणाला जरी सोबत घेतला असता तरी हा विजय पक्का होता, हे निश्चित होतं, कारण सुमित भाऊंना कामं केलेले. आम्ही आमदारकडे कधी कुठल्याही कामासाठी गेलो नाही, आम्ही फक्त सुमित भाऊकडे जाणार, सुमित भाऊकडे गेलो आमचे कामं सगळे वेळेवर होत होते, त्याच्यामुळे आम्ही सुमित भाऊचं काम खूप कष्टाने केलं.
गंगापूर कारखान्याच्या बद्दल काय सांगाल? एकेकाळी कारखाना हा वैभव होता, तिथं सोन्याचा धूर निघत होता, मधल्या काळात तो बंद झाला.
नाही, ते जे कारखान्याचे जे दिवस होते ते परत कधी येणार नाही. कारखान्याचे दिवस एवढे काही चांगले होते भरभराटीचे, ते दिवस गेले, एक राजकारणामुळेच ते दिवस गेलेले आहेत.
स्वर्गीय साहेबराव पाटील डोणगावकर.
साहेबराव पाटलाच्या काळात एक नंबर कारखाना होता आणि तो कारखाना जर तिथं गालबोट लागला गेला नसतं कोणाचं तर तो आजही एक नंबरलाच असता.
बरं, आताही तो कारखाना सध्या स्थितीत सुरू आहे.
नाही, सध्या त्या स्थितीत चालू आहे, पण जसा पहिला चालू होता तसं चालणं अशक्य प्राय.
पहिले सोनेरी दिवस परत येणार नाही.
येणार नाही, येणार नाही, ते दिवस कधी केव्हा येणार नाही.
आपल्या गणामध्ये आता पुढल्या विकासाबद्दल काय सांगाल? सुमित भाऊकडून तुमची काय आशा आहे?
नाही, आता सुमित भाऊ आबा याच्या अगोदर पण सुमित भाऊनं कामच केले आणि आता एकच पवित्र आहे का फक्त गोरगरिबाचे कामं, एक काम.
सुमित भाऊनी काय काम करून ठेवली का काय बाकी आहेत?
आणि ते 100% कामं पूर्ण होणार, त्यात कुठल्याही शंका नाही.
जनताची नाराजी होणार नाही?
नाही, अजिबात नाही, कुणाची नाराजी होणार नाही. तो स्वतःच्या खिशातून काम करायची त्यांची ताकद आहे, नियत चांगली आहे एकदम आहे. कुठलाही एक रुपयाची त्यांना अपेक्षा नाही.
माजी खासदार इम्तियाज जलील यांनी सुद्धा या भागामध्ये MIMची पूर्ण ताकद लावली होती, शेंदुरवादा गण असेल गटामध्ये, तर मुस्लिम मताचा कौल नेमकं कोणाच्या बाजूने असं तुम्हाला वाटतंय?
तिकडचं नाही सांगता येणार मला.
तुमच्या भागातले मुस्लिम?
नाही, आमच्या भागातले सगळे मुस्लिम सुमित भाऊच्या पाठीमागे, टोटल अपक्षाच्या पाठीमागे.
सुमित भाऊ जेव्हाही पक्षात होते त्यांना मिनी आमदार या नावाने संबोधलं जात होतं.
हो.
आता तुम्हाला त्यांच्याकडून विकासाबद्दल काय अजून अपेक्षा आहे?
नाही, आता त्यांनी
त्यांना जर निधी सरकारकडून जास्त प्राप्त झाला नाही किंवा अडचणी आल्या तर दिलेल्या शब्दाला ते जागतील का?
त्यांना निधी सरकारकडून जास्त त्यांना निधी सरकारकडून जास्तीत जास्त प्राप्त होणार, त्यांच्याकडे ते काम करायची ताकद आहे, त्यांना त्याची अक्कल आहे, त्याच्यामुळे कुठल्याही कामाला काही घाबरायचं काही काम नाही आणि त्यांची ताकद आहे, ते स्वतःचा जे शब्द दिला स्वतःच्या खिशातून ते पूर्ण कामं करतील अशी माझी अपेक्षा आहे.
हे होतं शेंदूरवादा आणि जामगाव गणातील जनतेचा कौल.